पबजी गेम खेळताना प्रेमात पडल्यानंतर प्रियकर सचिन मीणाला भेटण्यासाठी भारतात आलेल्या सीमा हैदर या पाकिस्तानी महिलेच्या अडचणी आता आणखीन वाढू शकतात. सीमा हैदर आणि तिचा प्रियकर सचिन यांना सीमा हैदरचा पहिला पाकिस्तानी पती गुलाम हैदर याने भारतीय वकिलामार्फत प्रत्येकी तीन तीन कोटी रुपयांची नोटीस पाठवली आहे. गुलाम हैदर यांचे भारतातील वकील मोमिन मलिक यांनी ही नोटीस पाठवली आहे. एवढेच नाही तर मोमिन मलिकने सीमा हैदरचे वकील ए पी सिंह यांना पाच कोटी रुपयांची नोटीसही पाठवली आहे. नोटीस पाठवून तिघांनीही माफी मागावी व दंडाची रक्कम महिनाभरात जमा करावी, अन्यथा तिघांवरही कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे मलिक यांनी म्हटले आहे. या प्रकरणाची माहिती देताना गुलाम हैदरचे वकील मोमिन मलिक म्हणाले, सीमा हैदरला पोलिसांनी अटक केली तेव्हा तिच्याकडून जप्त करण्यात आलेल्या कागदपत्रांमध्ये सीमा हैदर ही गुलाम हैदरची पत्नी असल्याचं आढळून आलं. नोटिसीत म्हटलं आहे की सीमाला कोर्टातून जामीन मिळाला तेव्हा सीमा हैदर पत्नी गुलाम हैदर असं लिहिलं होतं. तिने स्वतःचं वर्णन गुलाम हैदरची पत्नी असं केलं, पण तरीही तिचे वकील ए पी सिंह सीमा हैदरला सचिनची पत्नी म्हणून संबोधत आहेत. ते हे कोणत्या आधारावर बोलत आहेत? याच कारणामुळे सीमा हैदरचा पती गुलाम हैदरने ए पी सिंह यांच्या विरोधात पाच कोटी रुपयांचा मानहानीची नोटीस पाठवली आहे, जी पाकिस्तानी चलनात पंधरा कोटी रुपये आहे. सचिनला दिलेल्या कायदेशीर नोटिसीमध्ये वकील मोमिन मलिक यांनी विचारले की सचिन कशाच्या आधारावर सीमाला आपली पत्नी म्हणत आहे, तर गुलाम हैदर आणि सीमा हैदर यांच्या कायद्यानुसार आजपर्यंत तलाक झालेला नाही. गुलाम हैदरच्या वकिलाने सांगितले की सचिनमुळेच त्याची चार मुलं वडिलांपासून विभक्त झाली आहेत. सचिन हे सीमा हैदरसोबत बेकायदेशीरपणे राहत असल्याचेही नोटिसीत म्हटले आहे. त्यामुळे गुलाम हैदर यांनी सीमाचा प्रियकर सचिनला तीन कोटी रुपयांच्या मानहानीची नोटीस पाठवली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.